नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. राज्य शासनाच्या प्रशासकीय विभागीय कार्यालय इथं गट ब संवर्गातील एक पद आहे आणि हे जे पद आहे ते थेट मुलाखतीद्वारे पद भरलं जाणार आहे. तर मित्रांनो, हे कोणतं पद आहे आणि याकरता काही शैक्षणिक पात्रता आहे, सर्व काही डिटेल्स आपण माहिती पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय उपहारगृहे करिता शासकीय सेवेतून सेवानिवृत्त शासकीय अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीनं मानधन तत्वावरती विवक्षित कामासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. जे कोणी सेवानिवृत्त शासकीय अधिकारी आहेत त्यांच्याकरता ही जाहिरात आहे. जे पद आहे त्या पदाचं नाव आहे सहाय्यक कक्ष अधिकारी. याच्याकरता कामाचं स्वरूप आस्थापनविषयक काही बाबी असतील तर त्या बाबी आपल्याला या पदामध्ये सांभाळाव्या लागतील आणि पदसंख्या ही एक असेल. तर मित्रांनो, या पदासाठी अर्हता व अनुभव जो आहे तो सहाय्यक कक्ष अधिकारी पदावरील कामकाजाचा किमान 3 वर्षाचा अनुभव गरजेचा आहे. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयी बाबी हाताळण्याचा सुद्धा आपल्याला अनुभव असणं आवश्यक आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये काही अटी शर्ती देण्यात आलेल्या आहेत. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 10/6/2025 अन्वये नमूद अटी व शर्तीच्या आधारे नियुक्ती करण्यात येईल. त्याचप्रमाणे सदर शासन निर्णयानुसार मासिक पारिश्रमिक व भत्ते निश्चित करण्यात येतील. करार पद्धतीने ही नियुक्ती असणार आहे, कोणतेही पदनाम असणार नाही. त्याचप्रमाणे नैमित्तिक, त्याचप्रमाणे वैद्यकीय रजा असणार नाही. त्याचप्रमाणे नियुक्तीच्या कालावधीत विवक्षित काम पूर्ण करण्याची जबाबदारी करार पद्धतीने नियुक्ती देण्यात आलेल्या व्यक्तीचीच असेल असे त्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भामध्ये आपल्याला आवश्यक त्या शैक्षणिक अर्हता व अनुभवाच्या प्रमाणपत्रासही ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून 27/10/2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला अर्ज दाखल करायचा आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आवेदन करण्याचा पत्ता हा M10 मंत्रालय पोटमाळा, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय उपहारगृहे, मंत्रालय, मुंबई 400032. आणि या संदर्भामध्ये मेल ID सुद्धा दिलेला आहे, ulhas.kesarkar@nic.in. त्याच्यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख 27/10/2025 आहे आणि ऑफिशियल जाहिरात www.maharashtra.gov.in हे ऑफिशियल संकेतस्थळ आहे, याच्यावरती ही जाहिरात उपलब्ध आहे. याशिवाय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही मूळ जाहिरात दिलेली आहे, तिथून ही ती आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.